गणपती बाप्पा मोरया. दारुड्या नवऱ्याने आपल्या बायकोचा हात मोडल्याचा खटला न्यायालयात चालू होता. दारुड्या नवऱ्याला न्यायाधीशासमोर हजर केले असता बायकोने रडत रडत संपूर्ण घटना सांगितली. भविष्यात मी माझ्या बायकोशी चांगले वागेल आणि अशी चूक कधीही करणार नाही याचे लेखी आश्वासन दिल्यानंतर न्यायाधीशांनी दारुड्याला सोडून दिले. पण दुसऱ्याच दिवशी दारुड्या नवऱ्याला बायकोचा दुसरा हात मोडल्याप्रकरणी न्यायाधीशासमोर हजर करण्यात आले. न्यायाधीशांनी त्याला विचारले, तू पुन्हा तुझ्या बायकोचा दुसरा हात का मोडलास? दारुड्या म्हणाला, साहेब, बायकोने कोर्टात खेचल्यामुळे मला तिचा खूप राग आला होता. पण काल तुम्ही मला सोडल्यानंतर स्वतःचे डोके शांत ठेवण्यासाठी मी थोडी दारू पिलो, पण त्यानेही काही फरक पडला नाही. म्हणून मी थोडी करता करता दोन बाटल्या दारू पिलो. कसाबसा घरी पोचलो तर माझी बायको माझ्यावर ओरडायला लागली, शिव्या द्यायला लागली. बेवडा कुठला, आला मूत ढोसून, आला गटारात लोळून. हे ऐकल्यानंतर मी स्वतःकडे पाहिले तर ती खरं बोलत होती. म्हणून मी गप्प बसलो, काही बोललो नाही. पण तिने तर हद्दच केली. ती असं काही म्हणाली की ते मला सहन झालं नाही. न्यायाधीश, काय म्हणाली? दारुड्या, ती म्हणाली, न्यायाधीशाला थोडी जर अक्कल असती तर तू तुरुंगात असतास. साहेब, तुमचा आणि कोर्टाचा अपमान मला सहन झाला नाही, म्हणून मी तिचा दुसरा हात पण मोडला.
हा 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 हा.
हा joke जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि photography is my passion या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.